Hello guys, welcome to my YouTube channel Fresh Feast Fables.
Vada बघा काय जबरदस्त दिसतोय. क्रिस्प बघा, एकदम कुरकुरीत वडा बनवून तयार होतो. आज आपण कुरकुरीत व खुसखुशीत असा साबुदाणा वडा बनवतोय आणि त्याचसोबत चटणीसुद्धा बनवत आहोत. चला मी तुम्हाला एक वडा फोडूनही दाखवते. एकदम हलका होतो, आतमध्ये एकदम हलका आणि बाहेरने एकदम कुरकुरीत असा वडा तयार होतो. तुम्ही बघू शकता. एकदम असे टम्म फुगलेले वडे तयार झालेले आहेत. पहिले आपण चटणी बनवणार आहोत, तर त्यासाठी मी इथे साखर, खोबरे, मिरच्या, शेंगदाणे, जिरे आणि चवीनुसार मीठ घेतलेले आहे. खोबरे आपण किसून घेणार आहोत. शेंगदाणे आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरव्या मिरच्या, मीठ, साखर, जिरे, किसलेले खोबरे आणि भाजलेले शेंगदाणे टाकून व त्यात थोडे पाणी टाकून हे वाटण दळून घ्यायचे आहे. एका कढईमध्ये तेल किंवा तूप टाकून त्यात हे वाटण घालावे. हे वाटण तेलामध्ये चांगले परतून घ्यावे. तेलामध्ये एकदम चांगले शिजू द्यावे, म्हणजे ते वाटण शिजले की चवदार लागते. तुम्हाला जेवढे हवे तेवढे तुम्ही पाणी यामध्ये ॲड करू शकता. तुम्हाला चटणी किती घट्ट हवी आहे यावर अवलंबून आहे. मंद आचेवरती आपल्याला ही चटणी शिजू द्यायची आहे. बघा, चटणी चांगली उकळते आहे, चांगली उकळी आलेली आहे या चटणीला. मंद आचेवरती ही चटणी आपल्याला शिजू द्यायची आहे.
आपली चटणी तयार आहे बघा. आता आपण वड्यासाठी इथे भाजलेले शेंगदाण्याचा कूट, बटाटे, हिरवी मिरची आणि जिरे यांचं मिश्रण घेतलेलं आहे. आता साबुदाण्यामध्ये शेंगदाण्याचा कूट, हिरवी मिरची आणि जिऱ्याचं वाटण घालणार आहोत. यामध्ये उकडलेले बटाटेही घालायचे आहे. चवीनुसार मीठही टाकायचे आहे. हे बघा, बटाटे चांगले कुस्करून टाकायचे आहे. हे मिश्रण चांगले मळून घ्यावे म्हणजे ते एकसारखे होते. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हे मळून घ्यायचे आहे. हाताला थोडे तेल लावून थोडा गोळा घेऊन तो एका आकारात बनवून घ्यायचा आहे. बघा, कृतीत दाखवल्याप्रमाणे तुम्हाला बनवायचा आहे. तो गोळा घेऊन तो थोडा चपटा करायचा. वडा करताना मध्यभागी वडा अजिबात जाड ठेवायचा नाही, कारण तो मग तळल्यानंतर कच्चा राहतो आणि फुटण्याची शक्यताही असते. सगळेच वडे असे बनवून घ्यायचे आहे. एकीकडे तेल चांगले कडकडीत तापून घ्यायचे आहे आणि त्यामध्ये हे वडे त्यात सोडायचे आहे. बघा किती छान तेलामध्ये वडे खेळत आहेत. वडेही आपल्याला चांगले गोल्डन ब्राऊन असे तळून घ्यायचे आहे. मंद आचेवरती हे तळून घ्यायचे आहे आपल्याला. बघा कलर हा येत आहे आणि वडाही किती छान झालेला दिसतोय आपल्याला. बघा आपले वडे तयार आहेत. किती छान वडे तयार झालेले आहेत बघा तुम्ही एकदा.
अशाच प्रकारे सर्व वडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता अतिशय छान कलर आलेला आहे, गोल्डन ब्राऊन, क्रिस्पीही झालेले आहेत. किती छान वडे तयार झाले आहे बघा. चटणीही आपली झाली आहे. तुम्ही दह्यासोबतही खाऊ शकतात आणि चटणीसोबतही खाऊ शकतात. तुम्हाला हवी असल्यास तुम्ही चटणीमध्ये कोथिंबीरही घालू शकता. बघा वडा आतून किती हलका झालेला दिसतोय आपल्याला आणि बाहेरने एकदम कुरकुरीत असा वडा दिसतोय. तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, चवही अतिशय छान लागते. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपला कुरकुरीत व खुसखुशीत असा साबुदाणा वडा तयार आहे आणि त्यासोबत चटणीही. पुन्हा भेटूयात अशा मस्त खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.